नमस्कार. आज आपण मधमाशांच्या जगात जरा खोलवर जाणार आहोत. आपल्याकडे मधमाशीचं सामाजिक जीवन आणि कार्यविभाजन यावरचं काही साहित्य आहे आणि त्यातून आपण एका मधमाशीचं वसाहतीची जी काही रचना आहे, अविश्वसनीय रचना, आणि त्यातल्या प्रत्येकीची भूमिका ती समजून घेऊया. म्हणजे हजारो माशा एका ध्येयासाठी इतक्या शिस्तीत कशा काम करतात, हे खरंच खूप रंजक आहे. चला बघूया काय आहे.
हो, नक्कीच. मधमाशांची वसाहत म्हणजे काय म्हणतात त्याला, निसर्गातलं सहकार्य आणि कार्यक्षमतेचे एक उत्तम उदाहरण आहे. खरं तर त्यातली प्रत्येकाची भूमिका खूप महत्वाची असते.
मग या वसाहतीमध्ये साधारणपणे कोण कोण असतं? म्हणजे सदस्य कोण आणि रचना कशी असते नक्की?
हो, यातली गंमत अशी आहे की एका मोठ्या वसाहतीत म्हणजे साधारण 30 ते 50 हजार सदस्य असतात. पण तरीही राणीमाशी फक्त एकच असते. राणीमाशी, क्वीन बी. तिचं मुख्य काम आणि खरं तर एकमेव महत्वाचं काम म्हणजे अंडी घालणं.
फक्त अंडे घालणं.
हो, पण ती दिवसाला जवळपास 1000 ते 1500 अंडी घालू शकते.
बापरे, 1000 ते 1500?
हो, याचमुळे वसाहतीची संख्या टिकून राहते, वाढते आणि तीच कळपातली एकमेव प्रजननक्षम मादी असते.
अच्छा, म्हणजे एका राणीवर अक्षरशः संपूर्ण वसाहतीचं भविष्य अवलंबून असतं. मग बाकीचे हजारो सदस्य ते काय करतात?
ते असतात कामकरी माशा, वर्कर बीज. या सगळ्या माद्याच असतात, पण त्या स्वतः अंडी घालत नाहीत, म्हणजे प्रजननक्षम नसतात. त्यांची संख्या तर हजारोंमध्ये असते, 30,000, 40,000, कधीकधी 50,000 सुद्धा. आणि वसाहतीची अक्षरशः सगळी कामं याच करतात.
सगळी कामं म्हणजे काय काय येतं त्यात?
अरे बापरे, खूप मोठी यादी आहे. म्हणजे बघा, पोळ्यासाठी मध आणि परागकण गोळा करणं, मग पोळं बांधणं, ते स्वच्छ ठेवणं, लहान अळ्यांची काळजी घेणं, त्यांना खाऊ घालणं, राणीचं आणि पोळ्याचं शत्रूंपासून रक्षण करणं. एवढंच नाही तर पोळ्याचं तापमान योग्य राखणं, अशी अनेक कामं. खरं तर ह्या कामकरी माशा म्हणजे वसाहतीचा आधारस्तंभच आहेत.
म्हणजे जवळजवळ सगळा भार या कामकरी माशांवरच असतो म्हणायचं. यांच्याशिवाय अजून कोणी सदस्य असतात का वसाहतीत? तिसरा प्रकार वगैरे?
हो, असतात ना. तिसरा प्रकार म्हणजे नर माशा, ड्रोन्स. यांची संख्या तशी खूप कमी असते कामकरी माशांच्या तुलनेत, साधारण 200 ते 300 पर्यंत.
अच्छा, फक्त 200-300. मग त्यांचं काय काम असतं? ते पण मदत करतात का या कामांमध्ये?
नाही नाही, त्यांचं काम खूप वेगळं आणि मर्यादित आहे. त्यांचं एकमेव मुख्य काम म्हणजे नवीन तरुण राणी माशीबरोबर मिलन करणे. आणि गंमत म्हणजे मिलनानंतर त्यांचा मृत्यू होतो. ते पोळ्याच्या इतर कुठल्याच कामात मदत करत नाहीत, म्हणजे अन्न गोळा करणं किंवा पोळं बांधणं असं काही नाही.
अरे, म्हणजे त्यांचं अस्तित्व फक्त प्रजननासाठी. किती काटेकोर विभागणी आहे कामाची. आता या कामकरी माशांबद्दल थोडं अजून जाणून घेऊया.
त्यांचं आयुष्य तर म्हणतात खूप कमी असतं, फक्त 40-50 दिवस. एवढ्याशा आयुष्यात इतकी सगळी कामं, हे कसं जमतं? कशी वाटणी होते कामांची?
हो, अगदी बरोबर. त्यांचं आयुष्य कमी असलं तरी ते अत्यंत कार्यक्षम असतं आणि कामाची विभागणी ती तर आश्चर्यकारक आहे. त्यांच्या कामाचे टप्पे त्यांच्या वयानुसार ठरलेले असतात. ही एक म्हणजे नैसर्गिकरित्या विकसित झालेली व्यवस्था आहे.
वयानुसार म्हणजे कसं, काय बदलतं नक्की?
हो, जन्मानंतर पहिले काही दिवस, समजा 1 ते 3 दिवस, त्या अगदी लहान असतात. तेव्हा त्यांचं काम असतं पोळ्याच्या आतल्या भागाची स्वच्छता करणं, पेशी साफ करणं वगैरे.
अच्छा, सुरुवात स्वच्छतेपासून. मग पुढे?
मग पुढचे साधारण 4 ते 10 दिवस त्या थोड्या मोठ्या होतात. तेव्हा त्यांचं काम असतं मोठ्या झालेल्या अळ्यांना म्हणजे लार्वांना मध आणि परागकण खाऊ घालणं.
म्हणजे नर्सचं काम करतात त्या?
बरोबर. त्यानंतर साधारण 11 ते 20 दिवसांपर्यंत त्यांच्या शरीरात मेणाच्या ग्रंथी विकसित होतात. मग त्या मेण तयार करतात आणि पोळ्याची बांधणी किंवा दुरुस्ती करतात, नवीन पोळं बनवतात.
स्वतःच्या शरीरातून मेण तयार करतात. कमाल आहे. म्हणजे जबाबदाऱ्या हळूहळू वाढत जातात. आतल्या कामांपासून सुरुवात होते आणि 20 दिवसानंतर काय?
साधारण 20 दिवसांच्या झाल्यावर त्यांचं काम पुन्हा बदलतं. त्याआधी पोळ्याच्या प्रवेशद्वाराजवळ संरक्षणाचं काम करतात, म्हणजे गार्ड ड्युटी. आणि मग त्या बाहेरच्या जगात जातात. फुलांमधला रस, नेक्टर आणि परागकण गोळा करण्यासाठी त्या बाहेर पडतात. हे काम सगळ्यात जास्त धोकादायक असतं आणि हे काम त्या त्यांच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत करतात.
म्हणजे सगळ्यात जास्त जोखमीचं काम आयुष्याच्या शेवटी?
हो. ही वयानुरूप कामाची विभागणी हे सुनिश्चित करते की वसाहतीसाठी जी काही आवश्यक कामं आहेत ती सगळी नेहमी होत राहतील, कोणी ना कोणी ते करत असेल.
जन्मापासून मृत्यूपर्यंत फक्त काम, आणि तेही वसाहतीच्या गरजेनुसार सतत बदलत्या भूमिकेतून, हे खरंच अविश्वसनीय आहे. या सगळ्या रचनेतून काय दिसतं आपल्याला? याचा अर्थ काय?
बाहेरचं नियंत्रण नसताना आपली भूमिका चोख बजावणं आणि त्यांचं एकमेकांशी असलेलं संभाषण म्हणजे रासायनिक संकेत, फेरोमोन्स वगैरे, या सगळ्यामुळेच संपूर्ण वसाहत एक संघटित समाज म्हणून टिकून राहते आणि यशस्वी होते. प्रत्येकजण कळपाच्या भल्यासाठी झटतो.
खरंच, आज आपण मधमाशीच्या वसाहतीतील ही अद्भुत सामाजिक रचना पाहिली. एक राणी, हजारो समर्पित कामकरी माशा आणि त्यांची ती विशिष्ट भूमिका असलेले नर मासे. प्रत्येकाचं योगदान महत्त्वाचं आहे. विशेषतः कामकरी माशीचं तिच्या छोट्याशा आयुष्यातलं ते कामाप्रती असलेलं समर्पण थक्क करणार आहे.
हो ना, आणि हे आपल्याला विचार करायला लावतं की निसर्गात अशी अत्यंत संघटित आणि सहकार्यावर आधारित प्रणाली कशी काय विकसित झाली असेल? हजारो जीव एका सामायिक ध्येयासाठी इतक्या निष्ठेने आणि इतक्या कार्यक्षमतेने एकत्र कसे काम करू शकतात? म्हणजे व्यक्तिगत स्वार्थाच्या पलीकडे जाऊन समूहासाठी काम करण्याच्या या नैसर्गिक मॉडेलमधनं कदाचित मानवी समाजाला किंवा आपल्या संस्थांना, कंपन्यांना काही शिकता येईल का? हा एक नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.